तीन इस्टार्णारे इस्टार्णारे तीन ले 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 ले। फक्त तीनशे रुपयाला हा सगळ्यात जास्त आणि ट्रेंडिंग मध्ये इंस्टा इंस्टाग्रामची सर्वात फेमस अशी साडी आहे पाचशे नव्वद रुपयामध्येच तीन आलेलेच पण आपल्याकडे ह्याच्यातले भरपूर अशी रेंज आलेली आहे फक्त तीनशे साठ मध्येच ह्याच्यामध्ये फक्त तीनशे साठ रुपयामध्येच मिळणार प्रिंटेडमध्ये डोला सिल्क आलेलं हे फक्त चारशे रुपयाला फ्रेश कलर डिझाइन सेट बांधनी प्रिंट आहे बाटिक आहे इतर हजार रुपयाचा साडी आहे फक्त 590 मध्येच विशाल नमस्कार स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओ मध्ये आज मी आलेली आहे द्वारकादास श्यामकुमार चिंचवड या ब्रांच मध्ये इथे आपण सुंदर असं साड्यांचं कलेक्शन कवर केलेला आहे तर व्हिडिओ शॉट पर्यंत नक्की बघा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राइब करायला विसरू नका चला बघूयात आता आपण कलेक्शन आतापर्यंत जे आपण इडिओमध्ये पाहिले होते अगोदरच्या ईडीओमध्ये तर त्या पाहिल्या होत्या पूर्ण पदरच्या डिज त्याच्यानंतर ह्या डेली यूजसाठी जे लागणारे आयटम आहेत आपले गार्डन सिल्क प्रिंटेड शिफॉन वगैरेचे जे ते आहेत हे सुरुवातीला जे पाहणार आहेत रफ अँड टप असा आयटम आहे शॉकिंग प्राईजमध्ये हे पण सुंदर असा आयटम आहे फक्त पाचशे रुपयामध्येच दोन साड्या आहेत ह्या तर पाचशेला दोन रफ अँड टप कशी धुवा वापरा हे पण ह्याच्यामध्ये बी असे फ्रेश असे कलर रेंज आहे पा सुंदर कलर आहे मान्सून धमाकेदार ऑफर पाचशे रुपये जोडी डेली यूजसाठी एकदम सुंदर असा आयटम आहे कमी किमतीत सगळ्यात चांगला एरवी जर घ्यायला गेले कुठेही मार्केटमध्ये मा तर पाचशे रुपयाच्या कमी कुठंच साडी नाही आपल्याकडे पाचशे रुपयाला दोन मिळून जातील हे लेस बॉर्डरचा आयटम आहे दोनशे ऐंशी रुपयात फक्त पाचशे सहाशे रुपयाच्या कमी कुठंच साडी नाही ही पण आपल्याला दोनशे ऐंशी रुपयामध्ये फिफ्टी पर्सेंट ऑफमध्येच आहे लेस पट्टी बॉर्डर से पास है कलर्स दोन शांश रुपये फक्त हो हा समोरचा आयटम पाहणार आहोत हा फक्त तीनशे रुपयाला हा वारले प्रिंट मध्ये सुंदर असा डिझाईन आहे त्याच्यामध्ये फक्त तीनशे रुपयाला सहाशे रुपयाची साडी फक्त तीनशे रुपयामध्येच त्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या डिझाईन्स आहेत वारली प्रिंट आहे फुलाचे डिझाईन आहे बारीक वेलचे डिझाईन आहे भरपूर अशा डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये दुकानला विजिट करा भरपूर अशा डिझाईन्स कलर आणखी मिळून जातील याच्यामध्ये हा गिरायकाच्या फायद्यामध्ये खरोखर असा सहाशे रुपयाची साडी आहे फक्त तीनशे साठमध्येच ह्याच्यामध्ये पूर्ण हे पण मिक्स आयटम आहे ह्याच्यामध्ये असे वेगवेगळ्या डिझाईन्स येत आले स्टोन डिझाईन प्रिंट बॉर्डर लेस बॉर्डर भरपूर असे वेगवेगळ्या प्रकारचे हे मिक्स आयटम आहे okay. सहाशे सातशे रुपयाची साडी आहे आपल्याला फक्त तीनशे साठ रुपयामध्येच मिळणार त्याच्यामध्ये okay. मिक्स कलर डिझाईन मिळतील फायद्यामध्ये आयटम आहे नाम तो बोला इश्किश आतापर्यंत जे आपण पाहिलं तर काठपदराचा डोला पाहिलेला आहे आता हा प्रिंटेडमध्ये डोला सिल्क आलेला हे एकदम सॉफ्ट कपड्यावरती डोला बेस्ट आहे फक्त चारशे रुपयाला हो वॉशेबल रफ अँड टप कशी धुवा वापरा नो टेन्शन अशी साडी फ्रेश कलर डिझाइन्स आहेत ह्याच्यामध्ये बी मिक्स कलर डिझाईन्स आहेत भरपूर अशा डिझाईन्स आहेत पाहू शकता आपण असे फ्रेश कलर डिझाईन्स आहेत बांधणी प्रिंट आहे बाटिक फक्त चारशे रुपयाला सातशे रुपयाची साडी आहे फक्त चारशे रुपयामध्येच सातशे हे त्याच्यानंतर हा शॉपिंगमध्येच हे शॉपिंग प्राईजमध्येच आयटम आहे हा तर ब्रँड आहे विशालचा सगळ्यात जास्त नावानं चालणारा ना आणि कस्टमरच्या नेहमी तोंडावर असणारं नाव आहे ना हे तर विशाल ब्रँड साडी आहे हे तर हजार रुपयाची साडी आहे फक्त पाचशे नव्वदमध्येच विशालमध्ये कुठं बी आपण मार्केटला याची रेट चेक करू शकता विशाल सगळीकडेच अवेलेबल आहे एवढी स्वस्त साडी आपल्याला मार्केटमध्ये कुठंच मिळणार नाही फक्त पाचशे नव्वद रुपयामध्येच विशाल नामा नामांकित ब्रँडची साडी आहे फक्त पाचशे नव्वदला भरपूर डिझाईन्स पण वेगवेगळ्या आहेत यातल्या बा प्रिंटेडमध्ये कॅटलॉग डिझायनर पीस प्युअर ब्राश हा प्रिंटेडचा प्युअर ब्रास जर मार्केटला कुठे बी पाहायला गेले तर पंधराशे रुपयाच्या कमी साडी कुठंच नाही आहे की आपल्याकडं फिफ्टी पर्सेंट टॉपमध्ये आहे फिफ्टी पर्सेंटपेक्षा पेक्षा बी कमी फक्त सातशे रुपयाला प्युअर ब्रास प्रिंटेड प्युअर ब्रास होय एकदम सुंदर अशी साडी याच्यामध्ये कलर रेंज बी पहा पूर्ण इंग्लिश कलर सेड आहेत एकदम स्टँडर्ड असा आयटम प्युअर ब्रास होई कपडा वगैरे हो आपण पाहू शकता एकदम सॉफ्ट चापून चुकून बसणारी साडी आहे एकदम न्यू लुक असे कॉमन कलर कुठलेच नाहीत लाल पिवळा हिरवा निळा असले कुठलेच नाही एकदम फॅन्सी कलर ऑनकॉमन कलर सेड आहेत पूर्ण हे नेक्स्ट आयटम जे पाहतो हा पण एक ब्रँडच आहे सुभाष ही पण हजार रुपयाची साडी ही पण आता महा ऑफरमध्ये आपल्याला मान्सून सेलमध्ये पाचशे साठ रुपयामध्येच मिळणार शॉकिंग प्राईजमध्येच आहेत सगळे हे ब्रँडेड ब्रँडेड भारी भारी कंपनीचा साड्या आपल्याला पाचशे साठमध्ये फक्त सुंदर अशा अनकॉमन कलर सेड आहे पूर्ण ह्याच्यामध्ये बी आपण पाहू शकता तसे एकदम न्यू कलर सेड फक्त पाचशे साठ रुपयाला व्हिडिओमध्ये सगळं दाखवणं शक्य नसल्यामुळं मी आपल्याला सिलेक्टेड आठ ते दहा कलर दाखवा लागले स्वतः दुकानाला व्हिजिट करा भरपूर अशी कलर रेंज मिळून जाईल ह्याच्यामध्ये पण जे पाहिले आपण डेली उच्चच्या रेग्युलर साड्या पाहिल्या ह्याच्यानंतर जे पाहणार आहोत आता ऑफरमध्येच मान्सून सेलचा जे महा ऑफर चालू आहे त्याच्यामध्येच चा पाहणार डिझायनर साड्या तर आपण सुरुवातीला जो आयटम पाहणार आहोत तर हा सगळ्यात जास्त आणि ट्रेंडिंगमध्ये चालणारा इस्ट, इस्टा इंस्टाग्रामची सर्वात फेमस अशी साडी आहे भरपूर नाव घेऊन येते कस्टमर एरी मार्केटमध्ये सातशे आठशे नऊशे रुपये विक्री आहे आपल्याकडे फक्त पाचशे नव्वद रुपयामध्येच अशी कलर रेंज बी पहा सगळ्यात जास्त चालणारे कलर सेड आहेत सर्वात आहे ही साडी आहे इंस्टाग्रामला सगळ्यात जास्त ह्याचं ट्रेंड चालू आहे फक्त पाचशे नव्वद रुपयात आहे काय पाचशे नव्वद रुपये प्राईस तीच आहे थोडासा त्याचं मटेरियल चेंज आहे कपडा क्वालिटी थोडीशी चेंज आहे हे फॅब्रिक चेंजमध्ये आलेला आयटम आहे एकदम सुंदर असे साडी आहे दुकानमध्ये आपल्याला जो आवडेल तो की अशा प्रकारचे आपल्याकडे आणखी आठ आयटम अवेलेबल आहेत जे की सध्या मार्केटमध्ये सगळ्यात जास्त चालतात मार्केटमध्ये दोन तीन आलेले आहेत पण आपल्याकडे ह्याच्यातले भरपूर अशी रेंज आलेली आहे हे पण पाचशे नव्वद रुपयालाच आहे त्याच्यानंतरचा जो आयटम आहे हा डिझायनरमध्ये सिंपल सोबर लाइनिंगमध्ये हजार रुपयाची साडी ही फक्त आपल्याला चारशे रुपयालाच मिळणार आणि असा वर्कचा ब्लाऊज पीस आहे मार्केटमध्ये हे ब्लाऊज घ्यायला गेलं तर तीनशे रुपयाचा कमी ब्लाउज कुठंच नाही आपण डायरेक्ट चारशे रुपयाला साडीच विकतोय विथ वर्क ब्लाऊजची फक्त चारशे रुपयामध्येच हा सगळ्यांच्या डिझाईन पण आतमधल्या वेगवेगळे आहेत चारशे रुपयाला एक सिंगल त्याच्यानंतर हा डिझायनर मध्ये सगळ्यात जास्त चालणारा आयटम आहे हे सॉफ्ट सिल्क मध्ये डिझायनर नवीन टिशू टाईप कपडा आहे हे तीन हजार रुपयाची साडी आहे फक्त बाराशे नव्वद रुपयालाच त्याच्यामध्ये कलर रेंज आपण अशी पाहू हो शकता सुंदर असे कलर आहेत एकदम बेस्ट कलर नजर थांबणार नाही कलरवर असे कलर आहेत एकदम फ्रेश एकापेक्षा एक, एक, एक सुंदर कलर नम्रेपा त्याच्यामध्येच आणखी हे असे स्टोन बॉर्डर वगैरे पण आहे हिच्यामध्ये कमी जास्त आपल्याला आठ ते दहा प्रकारचे वर्कचे डिझाईन चेंज मिळून जाईल भरपूर अशा डिझाईन आहेत तीन चार हजार रुपयाच्या साड्या फक्त बाराशे नव्वद रुपयामध्येच चोरा करा लिमिटेड स्टॉक आहे हा तर ती पण डिझाईन छान आहे पहा त्याच किमतीमध्ये सुंदर अशी साडी आहे ही तर चार चार हजार रुपयाची चा साडी आहे मार्केटला आपल्याकडे फक्त मान्सून महा ऑफरमध्ये ही साडी मिळेल फक्त बाराशे नव्वदलाच पहा ह्याचं वर्क वगैरे पहा काश्मीरी वर्कमध्ये काश्मीरी जाल वर्क आहे पूर्ण अशी बंदीस बॉर्डर आहे भरगतच बॉर्डर ऑल ओवर साडीमध्ये वर्क येईल ह्याच्यामध्ये बी असे कलर्स आहेत मार्केटमध्ये कुठे बी घ्यायला गेलं तर चार हजार रुपयाच्या कमी नाही ही डिझायनर साडी आपल्याकडं मान्सून सेलमध्ये फक्त बाराशे नव्वद रुपयाला